तुमच्यामध्ये क्रीडा क्षेत्रात येऊन एवढा आनंद होत आहे की अनेक ठिकाणी भाषणं करायला मिळतात, पण तुमच्यासारख्या क्रीडापटूंसमोर भाषण करण्याचा योग क्वचित कधीतरी एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला येतो, तो मला आज मिळालेला आहे. तसं माझं वय सत्तर वर्ष पूर्ण आणि एकाहत्तर चालू आहे. मला आनंद होतोय सांगायला, आजही शिवाजी पार्कला आमच्या फॅन फाउंडेशनचं व्हॉलीबॉल ग्राउंड आहे आणि तिथे रोज सकाळी तुम्ही आठ वाजता आला तर हा Dhanraj Vanjari व्हॉलीबॉलचे दोन गेम खेळताना तुम्हाला तिकडे दिसेल. स्पोर्ट्स आणि क्रीडा ही ज्यांच्या अंगात आहे ती जन्मभर मरेपर्यंत राहते आणि या स्पिरिट सारखं स्पिरिट मानवी जीवनामध्ये दुसरं नाही, ज्याला आम्ही स्पोर्टमॅन स्पिरिट म्हणतो. आता तुमच्या समोर बोललं तर तुम्ही म्हणणार त्या जमान्यात खेळत असणार हा रा म्हातारा, त्या जमान्यात खेळत असणार, आमच्यासारख्या खेळून दाखवता का? दाखव बघा म्हणा जरा रनिंग बिनिंग करून, काय स्विफ्ट पोरं पळत होती. आंबेडकर कॉलेज सो नाईस, तुमच्या कॉलेजचा मी विद्यार्थी एल एल बीचा, very good. I was very happy to see your final match. काय मस्त खेळत होतात, केवढा स्विफ्टनेस. आत्ता आमच्या अंगात तेवढा स्विफ्टनेस नाही, पण आम्ही कोण होतो, सर पण जोग सर पण ॲग्री होतील, पै सर तुम्ही पण ॲग्री व्हाल, मॅडम तुम्ही पण सगळे ॲग्री व्हाल की आम्ही सुद्धा आमच्या जमान्यामध्ये पाण्यावर आग कशी पेटवायची ते समजून होतो आणि पेटवत होतो. म्हणून तुम्हाला दोन ओळी ऐकवतो, म्हणून तुम्हाला दोन ओळी ऐकवतो कि जमी हुई बर्फ नहीं, मैं भी मैं भी बहता हुआ पानी था. जमी हुई बर्फ नहीं साथियों, मैं भी बहता हुआ पानी था. अरे तुम है तुम्हारे जमाने के सचिन, मैं मेरे जमाने का धोनी था. और इसलिए आज आपके सामने रूबरू होकर चंद अल्फाजात बयां करने की जो खुशी, जो सुकून मेरे दिल को मिल रहा है, शायद ही इसके पहले कभी किसी स्पीच में मिला होगा. स्पोर्ट्स ही इंडस्ट्री ज्या पद्धतीनं डेव्हलप होत आहे त्या पद्धतीनं तुम्ही आकाश गाठू शकता, एवढं हे फील्ड विस्तारणार आहे. फक्त क्रिकेटवर जाऊ नका, क्रिकेटशिवाय प्रो कबड्डीला आज जे दिवस आलेले आहे आणि प्रो कबड्डीनंतर थोडेच दिवसात व्हॉलीबॉल आणि खो खो या दोन खेळांच्या टीम तुम्हाला लिलाव होताना दिसेल. परवा माझ्या एका ओळखीच्या माणसाची मुलगी सिमरन शेख, धारावीमध्ये राहणारी, जोग सरांना माहीत आहे, I P एलमध्ये दीड करोड रुपयाला बोली लावून ती खेळाडू म्हणून विकत घेतल्या गेली त्या संघामध्ये. सो you can imagine, Dharavi सारख्या एरियातला स्पोर्ट्समॅन हा जागतिक स्तरावर जाऊ शकतो. तुमचं विशेष कौतुक मी यासाठी करतो की मला माहीत आहे तुम्ही स्पोर्ट्सशी निगडीत आहात आणि इतका उत्कृष्ट खेळ करताय. डेफिनेटली तुम्ही त्या मोबाईलवर पुचाट रील्स आणि फेसबुकचे आणि यूट्यूबचे फालतू रील्स बघत नसणार. त्याच्यामध्ये जो तुमचा वेळ जातो तो तुम्ही स्पोर्ट्सला घालवता. यासाठी स्वतःसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. You are the great generation, you are the great generation. हे कुठेतरी माणसाचं आयुष्य आमूलाग्रपणे बदलून टाकणारी क्लुप्ती आहे. एकदा जर स्पोर्ट्स बरोबर तुमचा लगाव निर्माण झाला, जर स्पोर्टवर तुमचं प्रेम जडलं, या वयामध्ये प्रेम जडतं की नाही? या वयामध्ये नजर से नजर मिली तो कुछ ना कुछ घपला हो ही जाता है भाई, और होना भी चाहिए. हम भी इसी उम्र में किया था, तुम भी उसी उम्र में करोगे, आने वाली नस्लें भी इसी उम्र में मोहब्बत करेगी. लेकिन वो मोहब्बत जो लड़का लड़की से करता है या लड़की लड़के से करे, मैं चाहूंगा लड़की और लड़के दोनों मिलके वो मोहब्बत स्पोर्ट्स से करे, वो मोहब्बत तुम्हारे खेल से करे. और इसलिए दो लाइनें फिर बोलता हूं कि स्पोर्ट्स वो चीज है, अगर एक बार नशा लग गया तो तुम्हारी जिंदगी बदल देता है. अगर स्पोर्ट्स से एक बार तुम्हारी नजर मिली तो तुम्हारी पूरी शख्सियत, पूरी फितरत, तुम्हारी पर्सनैलिटी चेंज करने की ताकत इस स्पोर्ट्स में है. उधर जब उनसे नजर मिली, इधर ये दिल दीवाना हुआ है. क्या एंजॉय कर रहे हैं यार सर, सर बच्चे क्या एंजॉय कर रहे हैं. अरे उधर जब उनसे नजर मिली, इधर ये दिल दीवाना हुआ है. अरे हमारी तो दुनिया बदल के रख दी, नजर का मिलना बहाना हुआ है. किसी बहाने से अगर इंसान स्पोर्ट्स से जुड़ जाए और स्पोर्ट्स में अपना करियर करने की ठान ले, दुनिया की कोनो ताकत उसे सचिन धोनी होने से रोक नहीं सकता. ये इतनी बड़ी शिद्दत और इतनी बड़ी हिमाकत आपके सामने इस मैदानी स्पोर्ट्स ने रखी है. मैं मैदान के स्पोर्ट्स को ज़्यादा कीमत देता हूं, हालांकि टेबल टेनिस होगा, चेस होगा, बैडमिंटन जैसे भी खेल है जो आमतौर पर थोड़ा कंपाउंडिंग में खेले जाते हैं, लेकिन जो खुले मैदान में खेला जाता है. आप सारे नामचीन स्पोर्ट्समैन की पर्सनैलिटी देखिए. खुले मैदान का स्पोर्ट्स क्या है? खुले मैदान का स्पोर्ट्स जिंदगी भर के लिए तुम्हारा दिल खोल देता है and you live a very successful life as a open minded human being, which is very important. आज के जमाने में तुम्हें सिमड़े हुए, सुकड़े हुए, कंझर्वेटिव्ह, संकुचित मनाचे ज्याला आपण म्हणतो मराठीत, असे लोक दिसतात. परंतु स्पोर्ट्समॅन हा कधीही संकुचित मनाचा नसतो, तो सर्वसमावेशक ओपन मनाचा असतो. आणि स्पोर्ट्ससाठी परमेश्वराने तुमची खास निवड केलेली आहे, लक्षात ठेवा. एका एका स्पोर्ट्समध्ये एक साधा स्पोर्ट्स घेतला क्रिकेट, तर त्याच्यामध्ये जवळपास पन्नास व्हेरिएशन्स आहेत, फिफ्टी व्हेरिएशन्स. एक खो खो घेतला, एक कबड्डी घेतली, कबड्डीमध्ये एटी नाईन व्हेरिएशन्स आहेत. म्हणजे एकोणनव्वद प्रकारचे स्किल तुमचे वाखाणले जाऊ शकतात, त्या गुणांची किंमत होऊ शकते. त्याच्यामध्ये तुमची नजर असेल, तुमचा श्वास असेल, तुमच्या कानाची ऐकण्याची शक्ती असेल, तुमची मसल पॉवर असेल, तुमची चपळता असेल, तुमच्यातली स्विंग स्विफ्ट मोमेंट असेल, ही फार इम्पॉर्टंट आहे. आणि या सगळ्या मोमेंट तुमच्यामध्ये आहे म्हणूनच तुम्ही स्पोर्ट्समॅन आहे. आता हे तुम्हाला मी एटी नाईन जे फोड करून सांगितले की तुम्ही एका स्पोर्टचे स्पोर्ट्समॅन आहात, समजा तुम्ही कबड्डीपटू आहात, पण कबड्डीपटूमध्ये एकोणनव्वद जे स्पेशालिटी आहे त्या स्पेशालिटीपैकी तुमची स्पेशालिटी कुठली आहे हे ज्या दिवशी तुम्हाला समजेल ना, तेव्हा तुम्ही त्या स्पेशालिटीचे एकुलते एक मालक व्हाल आणि तुम्हाला त्या स्पेशालिटीचा दुसरा स्पर्धक नसणार. आता हे कसं ओळखायचं ते सांगून तीस सेकंदामध्ये मी माझं भाषण थांब थांबवतो. एकदम सोपं आहे, कसं ओळखायचं ते सांगतो. तुमच्या कुठल्याही चेहऱ्याचा दुसरा मुलगा जगामध्ये शोधून मिळत नाही, मुलगी शोधून मिळत नाही. तुम्हाला कधी आश्चर्य नाही वाटत, जुळे भाऊ किंवा जुळ्या बहिणी सुद्धा एकसारख्या दिसत नाहीत. सुपर इम्पोजिंग चेहरे कोणाचेच नाही. तुमचा चेहरा जगातल्या कुठल्याही व्यक्तीच्या चेहऱ्यासारखा नाही. त्याचाच अर्थ असा आहे की जेव्हा परमेश्वराने तुम्हाला जन्माला घातलं तेव्हा तुमच्यामध्ये असा एक विशिष्ट सद्गुण, एक वर्च्यू, अशी एक क्वालिटी दिलेली आहे की जे तुमच्याशिवाय या जगात कुठल्याही व्यक्तीला दिलेली नाही. हे कपिल देवला माहीत होतं, हे सचिन तेंडुलकरला माहीत झालं, हे धोनीला माहीत झालं, हे द्रविडला माहीत झालं, हे राहुलला माहीत झालं, तेव्हा ते ग्रेट प्लेयर झाले. रमाकांत आचरेकरांचं परवा स्मारक आम्ही शिवाजी पार्कला उद्घाटन केलं.
जोग सर, रमाकांत सरांचं उद्घाटन त्या स्मारकांचं केलं. रमाकांत सरांमध्ये काय होतं, आज मी कुंभार सरांना बघत होतो इथे. कुंभार सर कुठे आहेत माहीत नाही, कामात बिझी असतील. हे कोच जे आहे, कोच जे आहे तुम्ही लक्षात ठेवा, जरी तुम्हाला उत्कृष्ट राष्ट्रीय खेळाडू होता आलं नाही तरी तुम्ही एखाद्या खेळाडूचे कोच झाला तर माझे वाक्य लक्षात ठेवा. या एकोणनव्वद व्हेरिएशन्स आणि स्किल्स मी सांगितल्या, क्रिकेटच्या बावन्न अठ्ठावन्न स्किल्स सांगितल्या, त्या स्किल हेरणारी नजर ज्या दिवशी तुमच्यामध्ये येईल तर तुम्ही सुद्धा अनेक सचिन तेंडुलकर आणि धोनी निर्माण करू शकाल, अनेक चांगले प्लेयर तुम्ही निर्माण करू शकाल. तुम्ही खूप नशीबवान आहात, तुमच्या नशिबाने स्पोर्टला अतिशय चांगले दिवस येणार आहे, म्हणून तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेले दोन शब्द इथंच थांबवतो. पुढच्या भविष्यासाठी तुम्हाला परमेश्वर सर्व प्रकारची शक्ती प्रदान करो. धन्यवाद.